नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नामदेव Lahare, मुक्काम चिरापाली, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. माझ्या ह्या नर्सरीतील हा केशर आंबा आहे आणि ज्याही शेतकऱ्यांना केशरबाग लागवड करायची असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. माझा नंबर आहे 9637701097. योग्य दरात आणि खात्रीशीर केशर कलमे हे पुरवण्यात येतील आपणास. सध्याची ही परिस्थिती आहे आणि खूप सुंदर असे स्टेज आलेले आहेत. आपण बघता की फुटवासुद्धा किती सुंदर असा आहे. आपण स्वतःच इथं कलम करतो आहे आणि माझी स्वतःची 4 एकरवरती केशर बाग आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनललासुद्धा आपण जर पाहिले काही व्हिडिओ आपणास बघायला मिळतील माझ्या मागच्या व्हिडिओंमध्ये. तर तुम्हाला हे जे केशर आहेत हे प्रत्यक्ष आपणच कलम करतो आणि जागेवर करतो आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की त्याची जी स्टिक आहे हे आपल्या बागेतूनच काढतो आहे. मी तुम्हाला शेजारी आत्ता कलम चालू केलेले काम जे आहे ते दाखवतो आहे. हे बघा, हा साधारणतः 3-3.5 फुटाचा आहे ही बॅच आणि ही 1.5, 2, 2.5 फुटापर्यंत आहे. ते उंचीनुसार आपणास रेट मिळतील. तर तुम्हाला दाखवतो की आत्ता सध्या आपण कलम करण्याचं काम चालू आहे. हे बघा, आपण हे गावठी आंबे तयार करून घेतो पहिले. हे साधारणतः हे गावठी आंबे आहेत पूर्ण आणि त्याच्यावरती आता हे डोळे भरायचं काम चालू आहे. आता हा केशर आपण सध्या परत भरतोय, कारण सर्वात जास्त हे केशरची डिमांड असल्यामुळे आपण हा केशर भरतोय. हे अजून माझ्याकडे इतके गावठी आंबे शिल्लक आहेत, तर याच्यावरती आता ग्राफ्ट भरायचं काम चालू आहे. हे बघा मित्रांनो, ही खाली गावठी कोळी असते आणि त्याच्यावरती सध्या केशरचे ग्राफ्ट चालू आहेत. हे गावठीच आहेत. तर पलीकडे सध्या आपण शेत तयार करतोय. इथं आपण नवीन बॅग भरणार आहे. हे काम आता चालू आहे माझं. बॅग भरून झाल्यानंतर गावठी कोळी उपलब्ध करून आणि त्या उगून आपण त्याच्यावरती ग्राफ्टिंग करतोय. तर हे पूर्ण शेड असे काम चालू आहे सध्या माझं. आणि ज्याही शेतकऱ्यांना कलम पाहिजे असेल त्यांनी लवकरात लवकर मला कॉन्टॅक्ट करावा, कारण नंतर रेट पण वाढतील आणि कलम हे तुम्हाला पाहिजे अशी चॉईस राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करून ठेवावी. हे बघा, पूर्ण असा हा ब्लॉक भरलेला आहे. मित्रांनो, नाशिकहून येताना साधारणतः 1 तास लागेल. 45 किलोमीटरचं अंतर आहे माझ्या नर्सरीजवळ. त्र्यंबकेश्वरहून येताना अर्धा तास लागेल, 22 ते 25 किलोमीटर आहे. त्याच्यामुळे आणि मला कॉल करा, मी गुगलचं लोकेशनसुद्धा पाठवेन. मित्रांनो, प्रत्यक्ष आपण एकदा येऊन बघून घ्या, खात्री करा आणि नंतरच खरेदी करा.
ते बघ, माझी स्वतःची बाग बघा आणि त्यानंतरच खात्री केल्याशिवाय कुठेही कलम घेऊ नका मित्रांनो, कारण 3 वर्षानंतर आपण फळं घेणार आहेत, त्याच्यामुळे खात्री करून घ्या. सध्या थोडा पाऊस चालू आहे इकडे, त्याच्यामुळे वातावरण थंड आहे. हा सगळा 3 फुटाच्या वरील साधारणतः 2.5-3, 2-2.5-3 फुटाच्या रेंजला हा आहे हा ब्लॉक. मित्रांनो धन्यवाद.